विठ्ठल आवडे प्रेम भाव.
हेच कारण चंद्र झाला काळा, नारद चुकला चाळा भजनाचा. माझ्या काशीतल्या मालकांनी भजन करण्यासाठी सोबत घेतला एका संन्याशाला, तो 6व्या क्रमांकाचा संन्यासी आहे, त्याचं नाव नारद आहे. सुर नर किन्नर नारद तुंबर गाती निरंतर रे, सुर नर किन्नर नारद तुंबर गाती निरंतर रे, माधवा मुरली मनोहर रे, माधवा मुरली मनोहर रे, माधवा मुरली मनोहर रे. सुर नर किन्नर नारद तुंबर किंवा नारद तुंबर सांब गायन करी. हे भजन क्षेत्रामध्ये नारद अत्यंत प्रवीण होते. सहज एक जणाची वरात पाहिली, तितकाच काम अंत करण्यात आला तर नारदाची नारदी झाली, 60 पोरं झाली आणि एक पोरगी झाली. ढपर भरता भरताच कंबर मोड, इतका काम आहे बेकार. नारदाची ती फजिती कामाने केली, तुमची आमची तर काय फजिती, आपल्याला तो पाय बांधून समुद्रात टाकील काम. विठाला विठाला. फार विचित्र काम. आपली स्वतःची बायको सोडून जगात जी बाई दिसन तिला माय म्हणून पहा, बहीण म्हणून पहा. तुम्हाला दगडा वापटील मरण नाही. हो हो, यायचे वस्त्र पण इतके तेजस्वी असते. तुम्हाला एक माहिती आहे का, ह्या भारत देशातल्या बाईच्या लुगड्याला डुकर पण भेटते, डुकर पण भेटे, डुकर पण. टमाट्याला काय लायते भवताल? साड्या. द्राक्षाच्या बागाला ऊसात डुकर घुसुनी म्हणून साड्या. ज्वारीला बर साडी अशी जर वाळू घातली धडक आणली तर कपाळ फुटत का? पण दादा डुकर पण भ्याले, तुम्हाला सांगतो हरण पण भ्याले, रोही पण भ्याले. कोणाला? नुसत्या साड्या. तर साडी नेसणार नीला. काष्टाया पाषाणा मृत्तिकेच्या, याचा तो संग नको नारायणा, याचा तो संग नको नारायणा, काष्टाया पाषाणा मृत्तिकेच्या. लाकडं दगडाची बाई, दगडाची बाई, लोखंडाची बाई, चिखलाची बाई, मातुड्याची बाई आणि जित्ती बाई. यायला जगदंबा समजून नमस्कार करायचा. हो, यायला देवी समजून नमस्कार करायचा. यायला रुक्मिणी आई साहेब म्हणून नमस्कार करायचा. यांना पार्वती आई साहेब म्हणून नमस्कार करायचा. यांना सावित्री माता म्हणून नमस्कार करायचा. यांच्याकडे पाहत असताना पोटात पाप उत्पन्न झालं की काम्यानं हाणलंच समजायचं आपल्याला. सोडीतच नाही कोणाच्या बापाला काम. अहो काम्यानं 20 फूट जटा वाहणाऱ्याला पण झपकिले. त्याच्या जटा धरायला विद्यार्थी होते, मिश्या जटा अशा महाराजाला पण कामानं आपटिले. एका महाराजाला 15 फूट जटा होत्या, 15 फूट. त्या अशा आवळून डोसक्यावर बांधल्यानं तर पळाट्याचा भारा घेतल्यावर जटा होत्या, एवढ्या जटा. आणि महाराज थकले, ते काम लय बेकार आहे. मी फक्त साध्या भाषेत सांगायला, मला माहिती नाही बारक्या हातुड्याने हे नीट होत नाही, तर तुम्हाला घनच लागत. ते सोनाराच्या हातुड्यान काय ते नथीचा दांडा शेवटायचा हातुडा, त्यानं कुठे तुम्ही नीट होतात का? हा, अशा हातुड्यावाल्याला तुम्ही गुंगू गुंगू समुद्रात फेकले. ते महाराजाशी काम लय बेकार आहे, फार काम बेकार आहे. थकले महाराज. त्यांच्या आश्रमात पर्णकुटीत त्यांच्या अंथरुणावर पडले आणि विद्यार्थी स्नानाकरता गेले. महाराजाला स्नान घातलं आणि विद्यार्थी स्नानाकरता निघून गेले. आणि महाराजाचा अंतकाळ जवळ आला. 4-5 मिनिटं महाराजाचं मरण राहिले. 5 मिनिटात महाराज जाणार आहेत आता, फक्त 5 मिनिटात. आणि 5 मिनिटात महाराज मरणार, तेवढ्या अवकाशात त्याला ताण लागली. ताण, अरे पाणी देईल का कोणी? पण उठून घेता येत नव्हतं, उठून घेता येत नव्हतं. थकले. आयुष्य किती राहिलं माहितीये? 5च मिनिटाचं. 100 वर्षातले 5 मिनिटं काढून टाका. इतके महाराज जीवन चांगलं जगले जगले, काचा इतकं निर्मळ, तांदळा इतकं शुभ्र जीवन, एका तिळा इतकं पाप केलं नाही महाराजांनी. आणि आयुष्य राहिलं 5 मिनिटं आणि तहान लागली. अरे पाणी देईन का कोणी? 2-3 आवाज दे, पण पाणी द्यायला आश्रमात कोणीच नव्हतं. रस्त्याने एक बाई चालली होती शेतातल्याच्या भाकरी घेऊन. तरुण माऊली होती बिचारी, या महाराष्ट्रातली, या भारत देशातली पवित्र माऊली होती.
शेतात सासऱ्याची मालकाची भाकरी घेऊन चालली होती, पण महाराजाचा रस्त्यानं जाता जाता आवाज ऐकिला, अरे पाणी देईल का कोणी? बाईच्या लक्षात आलं महाराजांना तहान लागली, शिष्य दिसत नाहीत. टोपलं टेकलं, त्यांच्या माठातला पेला भरून पाणी घेतलं आणि महाराजांच्या हातात दिलं. आयुष्य राहिलं 2 मिनिटाचं, 2च मिनिटं आयुष्य राहिलं. आणि इतकं जीवन चांगलं जगले महाराज, आणि 2 मिनिटं आता मरण राहिले. तेवढ्या टायमात त्या बाईकडे पाहिलं आणि म्हणले, ही जर तरुणपणात भेटली असती तर हिच्या संग लग्न केलं असतं. महाराज काय म्हणले, ही जर तरुणपणात भेटली असती ना तर हिच्या सोबत लग्न केलं असतं. तरी तपोबळी जन्म
वासनेचा संग होया अंतकाळी, वासनेचा संग होया अंतकाळी, तरी तपोबळी जन्म धरी.
100 वर्ष आयुष्य चांगलं जगला, शेवटी मरता मरता 2 मिनिटं वासना अंतकरणात आली, तरी त्या तपस्व्याला पुन्हा गर्भवासाला यावं लागतंय. इतकी हलकट वासना आहे, इतकं हलकट काम आहे, इतका काम्या नालायक आहे, मोठमोठ्यांचं वाजिले. विठाला विठाला. आणि म्हणून या कामावर ज्यानं जे प्राप्त केला त्याला पैठणचे मालक नर म्हणतात. इतका सोपं नाही हो काम, फार अवघड आहे काम, फार अवघड आहे. अशी कितीतरी लोक आहेत, त्याच्यापैकी ज्यांच्या पुढे मी कीर्तन करतोय असे परमपावन मारुतीराय यांनी कामाच्या अशा मुसक्या आवळल्यात की मारुतीरायाचं नाव घेतल्याबरोबर कामाला घाम सुटतोय, काम थरथर कापतोय. इतका दर्जा मारुतीरायाचा आहे, हा अधिकार मारुतीरायाचा आहे, हे वजन मारुतीरायाचं आहे, हे भक्तीचं टोक मारुतीरायाचं आहे. काम असं लोटांगण घालतोय मारुतीरायाच्या पुढे, लोटांगण चल चल कापतोय मारुतीरायाला काम. कारण मारुतीरायाकडे कामच नाही, आणि ज्याला काम नाही का त्याच्याकडे क्रोधच नाही. कामची नाही तेथे क्रोधची कैसा, तेथे कैसे भांडण रे. रामागड्याची आवडी मोठी म्हणून लंके पेन रे. मागचं पुढचं असू द्या, कामाची नाही तेथे क्रोधाची कैसा. ज्यानं काम जिंकलाय का मग तो क्रोध जिंकू शकत असतो, आणि कामाने क्रोध जिंकला तो नर आहे. असतील का अशी लोक? ऐका, एका व्यक्तीचं लग्न झालं, लग्न लग्न वाढवा, लग्न झालं एका व्यक्तीचं. बायको माहेरी गेली. आपल्याकडे मांडव परतणी वगैरे म्हणण्याची पद्धत आहे. लग्न झाल्यावर 2-4 दिवसाला ती माहेरी गेली आणि 2-3 दिवसानं ठरलेल्या वेळेला ती येणारच होती, पण काहीतरी अडचण असल्यामुळे ती त्या दिवशी आली नाही. नवरदेव होता, दिवसभर काम केलं, घरी आले. 5-6 वाजता विचार केला, दिवस माळता. घरच्यांना विचारलं, आई ही आली नाही का ग? नाही, आज येणार होती म्हणे, नाही आली. 6:30 6:45 वाजता नवरदेव सासरवाडीच्या रस्त्याला निघाला. निघाला नवरदेव. नुकतंच लग्न झालेलं 7-8 दिवसापूर्वी, आज दुपारी येते म्हणली होती आणि आली नाही. ज्यांनी कामावर जे प्राप्त केला ती नराच्या यादीत लोक आहेत. त्यांचं दर्शन झाल्यावर देहाची बंधनं तुटतात, ते इतकी पवित्र असतात.
काम बांधवोडी, काम बांधवोडी, काम बांधवोडी, काम बांधवोडी,
सासरवाडीला नवरदेव निघाला. पायी पायी रस्ता होता. याच्या गावात आणि सासरवाडीच्या मधात फार मोठी नदी होती. जशी तुमच्याकडे या नदीला पूर यायचा, पाणी गावात घुसायचं, म्हणून तुमचं पुनर्वसन केलं शासनाने. असंच एक नदीचं तुडुंब भरलेलं पात्र मधात आडवं.
पत्नीच्या भेटी करता तो नवरदेव निघालेला आहे. लग्न झाल्यावर 4-2 वर्ष बायको किती आवडती ते लग्न करणाऱ्यालाच माहित असतं. मी सुद्धा लग्न केलंय, मी काय ब्रह्मचारी संन्यासी नाही, लग्न केलं नाही. तुमचं झालं नाही? शोधात आहे समज. राहू दे 1-2 वर्ष दादा, कशाले पकवाद वाजीनं लय सोपं आहे बापू, मोठा अवघड आहे. पण बरं आहे, परिपक्वता आल्यावर करा लग्न, काय हरकत नाही, केलं पाहिजे. पण बायको 4-2 वर्ष लय आवडती, कारण ती जीव बी लावती ना 4-2 वर्ष. इतकी जीव लावती बायको, एखादं पोरग पोरगी होस तर इतकं जीव लावती, इतकं जीव लावती की ते जीव लावलेला मोजण्यासाठी ब्रह्मदेवाकडे तराजू नसते. इतका जीव लावती बायको. मी लग्न केलंय, मला माहिती नाही. मी काय तुमच्या थोड्याच वळाय फुकायलो. आणि जरी मी इतकं घासून सांगत असेल पण मग इतकं इचकलेलं नाही. तुम्हाला राग येऊ नये म्हणून माझ्यावर घ्यालो, पण इमानदारीनं तुमचं सांगायलो हे ध्यानात ठेवा. इतका जीव लावती बायको, पण एक पोरग झालं की 50% जीव लावणं बंद झालं. तुकडाच आपण मग त्या 50%चा तुकडा. आणि एक पोरग होऊन मग त्याला पुन्हा पोरग व्हावा म्हणजे हिचा नातू, 50% प्रेम नातवावर आणि 50% प्रेम पोरावर. म्हाताऱ्याच्या आणि कुत्र्याच्या भाकरी आखाड्यावर संगच एकाच पालवात, खाली म्हाताऱ्याच्या आणि वाळलेल्या कुत्र्याच्या वरी. पण नादा नादानं भूक लागल्या कुत्र्याच्या ठेकात. याला वाटतं शिळ्यात दिल्या का, इतका फरक पडतो. पण सुरुवातीला संसार इतका गोड वाटतो, इतका गोड वाटतो, ते गोड नसतोय. म्हणून तर मालक एका ठिकाणी म्हणले, फलकट तो संसार, फलकट तो संसार, संसार फलकट आहे. आपल्याला कधी कळत माहितीये का? सगळं इचकाल्यावर तोपर्यंत नाही लक्षात येत आपल्याला. तीच अवस्था त्या नवरदेवाची झाली. बायकोच्या भेटी करता भरल्या नदीच्या पुरात उडी टाकली. पोहता येत असेल किंवा येत नव्हतं, मी काही त्यावेळेला नव्हतो, मी पुराण वाचतोय म्हणून सांगतो. पण उडी टाकली पाण्यात. पाण्यात उडी टाकल्याबरोबर बऱ्यापैकी गयावया करून अर्ध नदीचं पात्र पार केलं. पात्र मोठं होतं नदीचं, पार होईल का? तेवढ्या अवकाशात एक आधाराला वस्तू भेटली आणि त्याच्यावर आधार घेतला आणि पलीकडे गेले. आधार कशाचा असेल माहितीये? मेलेलं मड होत, पाण्यात वाहत आलत मड, पाण्यात वाहत आलत. आणि ते मड इतकं कुजून गेलत, एवढं सडून गेलत, एवढी दुर्गंधी होती त्या मड्याची, प्रेताची. पण प्रेत हे पाणी मधात घेत नाही. वाळलेलं लाकूड असेल, प्रेत असेल, पाणी तरंगवतं आणि त्याला बाजूला फेकून देते. आणि त्या मड्याच्या साह्याने ह्या नवरदेव पाण्याच्या कडेला, पहिलं तीराला नदीच्या कडेला लागला. सासरवाडीत आल्याच्या नंतर धो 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 पाऊस चालू होता. फोन नव्हता, एखादा मिस कॉल द्यावा, रिंग द्यावा, फोन सुद्धा नव्हता. मेसेज टाका, व्हॉट्सअप करा, चॅटिंग करा, काय नव्हता. कोणाकडेच नव्हता त्या अर्थी, त्या नवरदेवाकडे नव्हता आणि त्या नवरीकडेही नव्हता. आता कोणाकडे फोन आहे. गेल्या वर्षी आमचा कापूस खुरपायला 10-15 बाया होत्या आणि 5-6 तास खुरपायची राहिली. तर गड्याला मी म्हणलं, तुझ्या घडीचा काटा जर 20 मिनिटांनी माग घे.
20 मिनिटानं घडीचा काटा माग घे असं गड्याला म्हणलं. गडी म्हणला महाराज कसं? म्हणलं घेणं हे एवढे 6 तास खुरपून देत्याल, मी काय द्यायची मजुरी खाणार नाही हो. मजुराचं खाऊ नये, देवाचं खाऊ नये. देवाचं खाऊन जर न कीर्तन ऐकता झोपले तर घुशी होत्या. हो, आणि देवाचं खाऊन कीर्तन न ऐकता झोपले तर दाढीवाले बोकडे होते. मग कोण्या हिवराचा पाला खाते आणि एकादशीच्या दिवशी सतार भाई त्याला कापते. कारण त्याला काय घेणे, त्याला काय पर्व काळ असतो का सतार भाई, तर एकादशीच्या दिवशी याला कापणार. हो, देवाचं खाऊ नये, भावाचं खाऊ नये, मजुराचं खाऊ नये. मजुरानं पण मालकाचं नीट काम करावं, नाही तर रोजानं घेतल्या अशी हळूच कोण उठत, मग तिचं खुरप घेईन, त्या खुरप्याने एकूण एकीची मातीच काढते. हो, जशा मंदिरात बसल्या 5 मिनिटं माती काढायलाच लावते आणि घरच्या रानात इतका टाइम लावतात का? हा, रोजानं काम केलं आणि गुत घेतल्या बापा बापा, पदर कोणीकडे गेलाय, झिंजा कोणीकडे गेल्या, काही नाही काही नाही काही नाही, खुरपीतच राहते. एका खुरप्यानं तण काढन, एका खुरप्यानं तण झाकलं. हो हो, गुत्त घेतल्यावर काय करतात माहितीये का? मोठ्या बेटीवर गवत टाकतात, ती बेट काढीतच नाही, गवतानच बेट झाकी त्या. हो, आणि मग रोजदारी पडली 3.